सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदयी माझे. आणिक काही इच्छा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंग. आषाढी एकादशी निमित्त कौलव येथे चंद्रकांतदादा पाटील कौलवकर फाउंडेशनच्या वतीने श्री क्षेत्र नंदवाळ प्रति पंढरपूर येथे जाणाऱ्या पायी दिंडींना फराळ वाटप शुभारंभ गगनगिरी महाराजांचे शिष्य सदानंद महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी युवा नेते श्री मनोज चंद्रकांतदादा पाटील, श्री अण्णाप्पा चौगले, ग्रामपंचायत सदस्य श्री अजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री प्रकाश कांबळे, प्रकाश हुजरे, श्री आबाजी पाटील, श्री सागर पाटील, नेताजी हुजरे, संग्राम चौगुले, धुळाप्पा यादव, श्री शिवाजी पाटील, श्री सागर पाटील, श्री तुषार पाटील, श्री गणपती परीट, रोहित पांडे, श्री हिंदराव पाटील, श्री विशाल बनछोडे, श्री विष्णू पाटील, गणेश चरापले व इतर मान्यवर व फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आषाढी वारी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या नंदवाळमध्ये भाविकांची अलोट गर्दी होत आहे आणि हा रोड आहे राधानगरी कोल्हापूरमध्ये आणि अनेक पायवारी या ठिकाणी जात असते आणि काही भक्तगण असतात, काही जे दानत लोक जे असतात ती लोक मात्र या पायवारी करणाऱ्या माणसांना ते फराळ या ठिकाणी देत असतात. आपण जाणून घेणार आहोत अधिक माहिती की
चंद्रकांतदादा पाटील कौरवकर फाउंडेशनच्या वतीनं वारकऱ्या बंधूंना आम्ही फराळाचं वाटप करत आहे. दरवर्षी प्रमाणे आम्ही ह्या वर्षी सुद्धा हे वाटप केलेलं आहे.
किती लोकांच्या पर्यंत प्रसाद जातोय?
जवळजवळ सकाळपासून 1000 लोकांना आम्ही वाटप केले याचं.
पण 1000 लोकांना आम्ही महाप्रसादाचं वाटप नियोजन ठेवलेलं आहे.
दरवर्षी कार्यक्रम असतो?
दरवर्षी गेली 8-10 वर्ष हा कार्यक्रम चालू आहे आपला.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच Newshahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा Newshahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.